दोन हजार पंचवीस आपण आज आज कारंजामध्ये आहोत. गाव कोणतं आहे?
खानापूर गवडी, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
आपण दादांना एक पॉईंट दिलेला आहे जिथे आपल्याला अडीच ते तीन इंच पाण्याची अपेक्षा आहे आणि त्या अगोदर ऑनलाईन ऑनलाईन पॉईंट त्यांना दिला होता एक, त्याला साधारण दीड पावणे दोन इंच आजही पाणी आहे. त्यांनी दोन दिवस उपसला. असं शेतकऱ्यांनी कधी करू नका, त्याला दोन चार दिवस उपसण्याचा प्रयत्न करा, चार आठ दिवस पंप ठेवा, कारण असलेल्या लाईन मोकळ्या होण्यासाठी थोडासा बोरला वेळ लागत लागू शकतो. कारण आज असलेल्या हायप्रेशर मशीन त्यामुळे बऱ्यापैकी लाईन ह्या ब्लॉकेज होतात आणि आठ दहा दिवस त्याचा रिझल्ट घेतल्यानंतरच आपण कुठलाही निर्णय घ्या. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं, दादांना मी घरून हा पॉईंट सांगितला होता,
हो.
तर त्या पद्धतीनं दोन झरे त्याला हयात आहेत. तुम्हाला प्रेशर वगैरे दाखवायचा असेल तर व्हिडिओमध्ये दाखवतो, की जेणेकरून तुम्हाला कळेल की त्याला तुटलेल्या लाईनमध्ये किती पाणी सध्या चालू आहे. पाहू द्या,
बोरगड दाखवा. ता.
हे वीस फुटावरती साधारणतः अर्धा पाऊण इंच पाणी आहे सध्या आणि हे एक इंचाच्या आसपास, साधारणतः रनिंगमध्ये सव्वा दीड इंच तरी पाणी आज या कंडिशनला आहे. त्यांच्या वि विहिरी आटल्यात तुमच्या सध्या.
हां, विहिरी.
असे बोर असताना आपण त्याचा उपसा करणं हे गरजेचं असतं. आणि एक पावसाळा गेल्यानंतर हा बोरवेल अडीच इंच फुल चालेल उन्हाळ्यात सुद्धा, अशी मला शाश्वत हमी आहे. दादा पुढच्या वर्षी नक्की व्हिडिओ टाकतील आणि मुलाखत टाकतील याही बोरची, अशी अपेक्षा आहे.
हो, मुलाखत टाकतो या बोरची. अपेक्षा टाकतोच मी.
धन्यवाद. <laughs>
धन्यवाद भाऊ आल्याबद्दल तुम्ही.